आणि आम्हाला फक्त 7च दिवस दिलेत पुढे सजेशन ऑब्जेक्शनसाठी.
सांगण्याचा मुद्दा असा आणि सोपा करण्यासाठी, आपण मतदार म्हणून आपलं नाव प्रत्येक यादीत असतं, बूथ वाईज असतं आणि आत्तापर्यंत आपण तसं मतदान करत आलेलो आहे. यंदा पहिल्यांदा असं झालेलं आहे की भाजपचे असतील, मिंदेंचे असतील, ही टोळी निवडणूक आयोगात बसून ठराविक लोकांना ह्या बूथमधनं काढायचं आणि त्या बूथमध्ये न्यायचं, इकडचं संतुलन हलवायचं, तिकडचं संतुलन हलवायचं, किंवा चला ही लोकं हे बूथ आपल्यासाठी स्ट्रॉंग आहेत तर हे स्ट्रॉंगवाले बूथ आपण ह्या सीटमधून काढून दुसऱ्या सीटमध्ये द्यायचे, जेणेकरून विरोधी पक्षांच्या सीट पडतील, स्वतःच्या सीट जिंकून येतील, ज्या स्वतःच्या सीट थोड्या डगमगीत आहेत त्या भक्कम करून घेऊ. हे सगळं कॅल्क्युलेशन करण्यासाठी निवडणूक आयोगाने 7ची यादी 14वर ढकलली, 14ची यादी आज काल पर ढकलली आणि काल देखील जी यादी आलेली आहे ती मशीन रिडेबल नाही. आमच्या प्रामुख्याने दोन मागण्या असतील, आम्ही तो ऑब्जेक्शन टाकत आहोतच, सगळे इतर राजकीय पक्षांशी आम्ही बोलणार आहोत. ह्याच्यात जर भाजपला खरोखर लोकशाही वाचवायची असेल त्यांचं पण आम्ही स्वागत करतो, पण निवडणूक आयोगाने हा जो गोंधळ घातलेला आहे त्याच्यात दोन कारणं असू शकतात. पहिलं कारण म्हणजे इनकॉम्पिटन्स, त्यांना काम करता येत नाही. जर निवडणूक आयोगाच्या लोकांना किंवा त्यांचा जो स्टाफ असेल किंवा त्यांचे जे आयुक्त असतील ते इनकॉम्पिटंट असतील, त्यांना काम करता येत नसेल तर तातडीने त्यांना सस्पेंड करणं गरजेचं आहे, घरी बसवणं गरजेचं आहे. पण हे जर मुद्दाम झालं असेल, एखाद्या पक्षाला मदत करण्यासाठी झालं असेल तर त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा टाकून त्यांना जेलमध्ये टाकणं गरजेचं आहे. कारण हे आपल्या साध्या सामान्य माणसाचा, नागरिकाचा मतदानाचा अधिकार खेचून घेण्याचा प्रयत्न होतोय, तुम्हाला मतदानापासून वंचित ठेवण्याचा प्रयत्न होत आहे. आणि मुंबईत ठराविक पक्षांना, मुंबई किंवा बाकी सगळ्याच शहरांमध्ये असेल, ठराविक पक्षाला मदत होईल असं सगळं हे कटकारस्थान चालू आहे.
तुम्ही ज्या त्रुटी सांगितल्या होत्या त्यावर काही काम झालंय त्या प्रारूप मतदार यादीमध्ये?
ते चालू आहे. बरं, आता त्याच्यावर पण दुबार तिबार नावांमध्ये तुम्ही जर यादी बघाल, आम्ही मगाशी हसायला लागलो, ही यादी आहे ना, कुठे दिलं ते, हे आता ह्याच्यात 2 स्टार टाकलेले जे आहेत, कुठे गेले ते, हा एक आहे, हे सगळे जे 2 स्टारवाले आहेत, नाही दुबार नाही लिहिले त्याच्यात.
संभाव्य.
आता तुम्हाला बघतो, हे एक आहे शिवराम सुधीर सावंत, 2 स्टार लिहिले, संभाव्य दुबार मतदार. हा, इथे अजून एक आहे हसीनुद्दीन इम्रान अन्सारी, 2 स्टार आहेत, संभाव्य दुबार मतदार. म्हणजे त्यांना वाटत असेल ह्याच समाज किंवा त्याच समाज, मुद्दामून मी दोन्ही समाजांचं बोललो, दोन्ही मुंबईकर आहेत, असावेत असा माझा समज आहे. पण जर निवडणूक आयोगाला एकतर यादी बनवता येत नाही, दुसरं म्हणजे सगळं त्यांच्याकडे जे काही स्टाफ आहे काम करत असताना स्वतः बोलत असतील हे संभाव्य दुबार आहेत, मग तुम्ही नेमकं तिथे बसून ते ऑफिसमध्ये करता काय, पगार कशासाठी घेता?